दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पुढील स्टेशन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व फलाटामधील अंतरावर लक्ष द्या.
नमस्कार, मी रवींद्र विठ्ठल शिंदे. माझं यूट्यूब चॅनल Dombivlikar व्हाया कोकण या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो आहे. मित्रांनो, मी आज कोकणात आलो आहे, माझ्या गावाला भरणे शिंदेवाडीला, खेड भरणे शिंदेवाडी. निमित्त आहे दत्त मंदिराचा जीर्णोद्धार. आज आमच्या गावी दत्त मंदिराचा जीर्णोद्धार आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा हा सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे आणि तो मी सोहळा माझ्या ह्या कॅमेऱ्यामध्ये कैद करणार आहे आणि तुमच्यासमोर आणणार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, संपूर्ण पहा, कुठेही कट करू नका. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, हीच विनंती. चला तर माझ्याबरोबर आमचा गावचा सोहळा पाहायला.
नमो रुद्रे भृते यंत्रे देवेश मन्नवातो वर्ष विषवदशमानाय निव्याधिना व्याधिनी
स्वाहा नमः.
स्वाहा नमः. दधिशंकरजारभं शिरोर्धाधर्माय स्वाहा नमः. दधिशंकरजारभं शिरोर्धा नमः. स्वाहा नमः.
आपल्या सर्व कुटुंबात उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे मंडळाचे या श्री दत्त महाराजांचे पुजारी सखाराम सुतार यांनी जमीन आपल्याला भूदान केलेली होती. त्यांचं जमीन मालक बाळकृष्ण शिंदे, तरी प्रकाश शिंदे यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे. सपत्नीक सर्व कुटुंबासह या ठिकाणी उपस्थित राहावे. यांच्याकडून आपल्याला ही दत्त मंदिरासाठी 3 गुंठे जमीन त्यांच्या संकल्पनेतून ही त्यांच्या शुभहस्ते करत आहोत. धन्यवाद. असे प्रमुख अतिथी जोरदार टाळ्या मंडळाचे अध्यक्ष संदीपजी निर्मळ यांच्या शुभहस्ते उद्घाटन झालेलं आहे.
ब्रह्मा विष्णू महेश्वरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा.
कळसाकरता लागणारे साहित्य सर्व तयार ठेवा. कार्यकर्ते मंडळी, सामान भरून आणलं. सोन्याची ताट.
सुख झाले हो, सुख झाले हो.
तुहा बांधव
ज्ञानोबा तुकाराम, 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा, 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा,
श्रीपादवल्लभ दिगंबरा,
श्रीपादवल्लभ दिगंबरा,
वल्लभ दिगंबरा,
श्रीपादवल्लभ दिगंबरा,
श्रीपादवल्लभ दिगंबरा,
श्रीपादवल्लभ दिगंबरा,
ब्रह्मा विष्णू महेश्वरा,
ब्रह्मा विष्णू महेश्वरा,
ब्रह्मा विष्णू महेश्वरा,
ब्रह्मा विष्णू महेश्वरा,
दत्त गुरूंचे स्मरण करा.
ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम.
ज्ञानदेव रचला पाया, ए ज्ञानदेव रचला पाया,
ओम आं ह्रीं क्रों औं यौ रं नौ मौ शौ सौ हौ अमौ शं
म्हणून ते मुळ्यान स्वस्ती. नमः. हातात कशाला दत्ताच्या पाया करा. श्री महाविष्णू प्रमुख पंचायत देवताभ्यो नमः.
नाही उठायचं नाही कोणी, खाली बसा. ठेव खाली, उजव्या हाताने खाली. अजून एकदा जा, आता मागं बघू नको, उजव्या हाताने फिरणी जा, जा एकाला सोबत घेऊन या आपल्या गेटपर्यंत सगळ्यांनी मोरे टाका, आतमध्ये उभा राहणे आरती द्या. चला चुकून उठा, अशा टाकीत जा, वाटेत कोणाला त्यांना जरा बाजूला करा.
तरी सर्वांनी मंदिरामध्ये उपस्थित राहावे. सखाराम बुवा त्यांनी ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाआरतीसाठी सर्वांनी मंदिरामध्ये या ठिकाणी
सर्वांगी सुंदर गुडघे दोराचे कंठे शोभे मान मुक्ता फळाचे. जय देव जय देव मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पुरत शुभ सवरा. देव जय देव जय मंगलमूर्ती.
हो श्री मंगलमूर्ती सर्जन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळो. करुणा हनुमंत पुढे कृष्ण महाराज. श्री गावदेवी कालकाई माते की जय. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
थोड्याच वेळात या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मूर्ती प्रतिष्ठापना
यापूर्वी सुद्धा शिगवण बाबांच्या बरोबर आम्ही या भागामध्ये अनेक भागामध्ये यात्रेतच नाही आणि एवढं ज्ञान, एवढी सुंदर साऊंड सिस्टीम.